चला मग आपण बघूया ganudya साहेब त्यांच्या वाढदिवसानिमित्त काय समाजसेवा करतात ते.
ganudya साहेबांचा ganudya साहेबांचा ganudya साहेबांच्या आईचा
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय.
साहेब जल.
असा पिये पाहिजे तुला, मी सोडणार नाही. प्रत्येक ठिकाणी मी तुलाच पिये बनवणार. वा.
ganudya साहेबांचा, ganudya साहेबांचा, अरे ganudya साहेबांचा, ganudya साहेबांचा, ganudya साहेबांचा.
अरे काय लागा तू ते शी धोन ही धोन असली समस्या वाचते का? एक काम कर, नाव झालं पाहिजे, झटक्यात नाव झालं पाहिजे अशी समस्या. एक काम कर, तो तिथं भिकारी बसलेले आहेत, त्या भिकाऱ्यांना जेवण घाल. काय?
अहो काका, Comedy गरीब लोकांना चांगली वाटते, श्रीमंत लोकांना नाही.
अरे याच्यात काय आलं गरीब श्रीमंत यार?
आई मम्या.
अरे गप रे. ओ यार, ए थांबवा ना यांना, कोणीतरी थांबवा ना, ओ थांबवा ना यांना. काय फाकी तू, काय फाकी तू हा?
माकीतो नाही सर, ते माकीतो आहे, माकी.
मग माकी तो माग, मग दे आणून दे त्याला. तू ना पाणी पिऊन ये.
आ.
अरे Comedy comedy, अरे Comedy.
पाहायला विसरू नका ganudya YouTube चॅनेलवरती रविवारी सकाळी आठ वाजता गणुड्याचं कर्जकांड. धन्यवाद.